राज्यातील महानगरपालिका निवडणुकांचे बिगुल वाजले. जालन्यात भाजपाच्या महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू झाल्यात. मुलाखती देण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी भाऊगर्दी केली. माजी केंद्रीय मंत्री तथा भाजपाचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे, आमदार बबनराव लोणीकर, भाजपा नेते माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत. प्रभाग क्रमांक एकमधून जीवन सले यांनी भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असून आज त्यांनी मुलाखत दिली. जीवन सले हे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचे अत्यंत विश्वासू असून गेल्या टो दोन टर्मपासून प्रभाग क्रमांक एकमध्ये नगरसेवक आहेत. कैलास गोरंट्याल यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्यासोबत भाजपात प्रवेश केला आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक एकमधून जालना महानगरपालिका निवडणुकीसाठी आज मुलाखत दिली.
आज उमेदवारीचा अ, मुलाखती होत आहे. काय मागणी केली आपण, कुठल्या वार्डात आहात आणि काय नाव?
मी प्रभाग क्रमांक एकमधून अ, मागणी केलेली आहे की हे वार्ड आरक्षित झालं, पण इथं मी महिलामधून लहाने भावाची मिसेस तेव्हा आईला तिकीट मागितलं आहे आणि आपण विकासाचे जोरवरच इथं तिकीट मागितलेलं आहे. आपण मागंतरी कैलाससेठ गोरंट्याल यांच्यासोबत भाजपमध्ये प्रवेश केला आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये मी काम करत आहे. आज रोजी आमचे देशाचे नेते रावसाहेब पटेल दानवे, बबनराव लोणीकर साहेब, कैलास सेठजी गोरंट्याल, लोण अ, नारायण कुचे साहेब आणि भास्कर आबासाहेब ह्यांचं ह्यांनी आमचा इंटरव्ह्यू घेतला. पण इथं आरक्षण झाल्यामुळं मी माझ्या घरातून दोघं तिकीट मागितले आहे. माझे विकासाचे कामं आपण हे प्रभागमध्ये दोन हजार सहापासून करत आलेलं आहे. तेवढं माझा जनतेशी संपर्क आहे, त्याच्यामुळं मी दोन ह्याच्यातून तिकीट मागितलेलं आहे.
किती टर्मचे नगरसेवक निवडून आले?
मी हे प्रभागमधून दोन वेळेस नगरसेवक राहिलेलं आहे. माननीय कैलास सेठ यांनी माझ्यावर विश्वास करून मला दोन वेळेस तिकीट दिलं. आता पुन्हा माझ्या घरातून एक तिकीट दे देणारच आहे, ते मला असं माहिती आहे.